येराड येथील येडोबा देवाची यात्रा गुलाल खोबऱ्याची उधळण करत मोठ्या उत्साहात संपन्न. पाटण तालुक्यातील सर्वात मोठी समजली जाणारी येराड येथील येडोबा देवाच्या यात्रेला महाराष्ट्रासह कर्नाटक व इतर राज्यातून भाविक भक्तांनी याही वर्षी मोठ्या संख्येने हजेरी लावली. येडोबा देवाच्या यात्रेत मुख्य छबिन्याला भाविक भक्तांच्या अलोट गर्दीत भाविक भक्तांनी गुलाल खोबऱ्याची उधळण करत येडोबा देवाच्या नावानं चांगभलं गजराने परिसर दुमदुमला गेला होता. पाटण पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तात व यात्रा कमिटी, मानकरी, पुजारी आणि सदस्य व गावातील सर्व ग्रामस्थ यांच्या सहकार्याने मोठ्या उत्साहात व जल्लोषात ही यात्रा पार पडली. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.